महाराष्ट्र महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी जे जे झटले, ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी आंदोलनं केली, असे अनेक लोक, अगणित लोक या यांचा आज सन्मान करण्याचा दिवस आहे. त्याबरोबरच जसं संयुक्त महाराष्ट्राचा हा दिवस आहे, महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे, तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा कामगार दिवस आहे. या कामगार दिनाच्या निमित्त आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्त आपण आपल्या देशाप्रती सुद्धा काही आपल्या कटू आठवणी असतात, काही जणांचं स्मृती असते, त्यांची आपण इथे जागृत करणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आता आठ दिवसापूर्वी काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी भारतातील पर्यटक जे सव्वीस जण, या सव्वीस जणांना अतिरेक्यांकडून बेछूट गोळीबार करून निर्मनुष्यपणे हत्या करण्यात आली, त्यांना आपण या ठिकाणी आज श्रद्धांजली वाहणार आहोत. तसेच महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र हा संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं, एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न साली हुतात्मा चौकाच्या इथे म्हणजे विधानभवनावर महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीने एक आंदोलन छेडलं गेलं होतं आणि ते आंदोलन चिरडण्यासाठी तत्कालीन आपले बॉम्बे राज्याचे मुख्यमंत्री, त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हते, ते बॉम्बे राज्य होतं आणि बॉम्बे राज्य म्हटल्यानंतर गुजरात आणि महाराष्ट्र हा एकत्रित एक राज्य होतं, प्रांत होता, त्याला राज्य हा दर्जा नव्हता, परंतु त्याला प्रांत म्हणायचे, बॉम्बे प्रांत म्हणायचे. आणि त्या बॉम्बे प्रांताचे मुख्यमंत्री मोरारजीभाई देसाई यांनी हे आंदोलन चिरडण्यासाठी गोळीबार करण्याचा पोलिसांना आदेश दिला होता आणि या आदेशाप्रमाणे पोलिसांनी या आंदोलकांवर म्हणजे एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी या आंदोलकांवर बेछूट गोळीबार केला. या गोळीबारामध्ये महाराष्ट्रातले आपले आंदोलक एकशे सहा ते एकशे सात हे मृत्युमुखी पडले. त्यांनी आपल्या या महाराष्ट्रासाठी बलिदान दिलं आणि आजच्या दिवशी आपण त्यांना विसरू शकत नाही. तर आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपण त्यांनाही आज आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. तसेच एक मे हा कामगार दिन आहे. या कामगार दिनाच्या निमित्ताने सुद्धा संपूर्ण देशातील नाहीच तर पूर्ण जगातील कामगारांनी या या दिवसाला आठवण ठेवण्यासारखा दिवस आहे. या कामगार दिनाला आपण एक मेला का साजरा करतो त्याची मी आपल्याला थोडक्यामध्ये एक माहिती सांगतो. त्यानंतर आपण या एक मेच्या दिवशी ज्या ज्या कामगारांनी बलिदान दिलेलं आहे त्यांचा सुद्धा आपण या इथे श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम करणार आहोत. अमेरिकेमध्ये शिकागो येथे एक मार्केट होतं, त्या मार्केटच्या ठिकाणी एकोणीसव्या उत्तरार्धामध्ये एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये कामगारांनी आपल्या आपल्याला न्याय हक्कासाठी तिथे आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी औद्योगिक क्रांती होत होती आणि त्या औद्योगिक क्रांतीमध्ये कामगारांची पिळवणूक होत होती. म्हणजे कामगारांना जवळजवळ सोळा तास काम करावं लागत होतं, त्यांना विश्रांती सुद्धा मिळत नव्हती, त्यांना आपल्या घरी जाऊन आपल्या कुटुंबामध्ये राहण्याची सुद्धा त्यांना सवड मिळत नव्हती. तर अशा वेळेला अमेरिकेतील कामगारांनी आंदोलन छेडलं. त्यांची फक्त एकच मागणी होती की आम्हाला फक्त आठ तास काम करायला द्या आणि आठ तास आम्हाला विश्रांतीची गरज आहे आणि उरलेले आठ तास आम्ही आमच्या कौटुंबिक, आमच्या वैयक्तिक जीवनासाठी व्यतीत करू. अतिशय अतिशय सोपी मागणी होती, परंतु या मागणीला सुद्धा तेथे चिरडण्यासाठी पोलिसांनी पोलिसांनी गोळीबार केला, हाणामारी झाली, झटापट झाली. त्या झटापटीमध्ये अमेरिकेमध्ये शिकागो येथे स्क्वेअर मार्केटच्या येथे गोळीबार झाला आणि कामगार मृत्यू पावले. संपूर्ण देशामध्ये या या घटनेचे पडसाद उमटले. तो सुद्धा एक मेचा दिवस होता. एकूण अठराशे शहाऐंशी साली, एक मे अठराशे शहाऐंशी सालीची ही घटना, म्हणून एक मे हा कामगार दिन साजरा केला जातो. त्यानंतर अठराशे एकोणनव्वद साली पॅरिसमध्ये दुसरी आंतरराष्ट्रीय कामगार कामगारांची परिषद भरवली गेलेली आणि त्या परिषदेमध्ये हे एक मेचं जे प्रकरण आहे त्याची एक आठवण राहावी म्हणून त्यांनी एक ठराव मांडला की संपूर्ण जगामध्ये संपूर्ण जगामध्ये एक मे हा कामगार दिन साजरा करण्यात येईल आणि त्यानुसार संपूर्ण जगामध्ये हा एक मे हा कामगार दिन साजरा करू लागलाय. परंतु त्यावेळेला आपल्या आपल्या देशामध्ये ब्रिटिशांची सत्ता होती, आपल्या देशामध्ये तो कामगार दिन साजरा होत नव्हता. परंतु अठराशे एकोणनव्वदच्या नंतर बरोबर चौतीस वर्षानंतर चौतीस वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे तेवीस साली मद्रासमध्ये एक मे हा सगळ्यात पहिला कामगार दिन म्हणून साजरा केला गेला. त्याच्यानंतर पायंडा पडला आणि संपूर्ण भारतामध्ये एक मे हा कामगार दिन साजरा करू लागले. तर हे सांगण्याचं उद्देश असंच की आपल्याला हा आपला महाराष्ट्राचा इतिहास, कामगार दिनाचा इतिहास माहिती पाहिजे, म्हणून मी हे आपल्याला ही थोडक्यामध्ये माहिती दिली. तर मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण हे जे तीन सांगितले, पेहलगाम, कामगार दिन आणि संयुक्त महाराष्ट्र, यामध्ये ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, जे जे शहीद झालेले आहेत, त्या सर्वांना आपण दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली वाहूया.